नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण आज बनवणार आहोत बिना पाणी घालता पाक केलेला त्याची चिक्की, जी साधारणतः महिनाभर टिकते. तर त्यासाठी मी किसलेला गूळ 2 वाटी घेतलेला आहे आणि शेंगदाणे मस्त भाजून खरपूस घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाले की मी त्याच्यात किसलेला 2 वाटी गूळ घातलेला आहे आणि हलवायला चालू आहे. जोपर्यंत सगळा गूळ एकदम वितळत नाही तोपर्यंत गूळ चांगला एकजीव होत नाही. तूप आणि गूळ एकजीव झाला की सर्व मिश्रण मेल्ट व्हायला चालू होते, वितळायला. बघू शकताय तुम्ही किती छान असं पाक झालेला आहे त्याचा, गुळाचा, जो बिना पाणी घालता केलेला आहे. तर आपण ह्या 2 वाटी किसलेल्या गुळासाठी मगाशी जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते बारीक करून, त्याचं 2 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. जर 2 वाटी गूळ असेल तर 2 वाटीच कूट घ्यायचं आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं. तूप घातलेला गूळ एकदम मस्तपैकी एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला बघायचं असेल, समजा समजलं नाही की त्याचा पाक कसा होतोय, तर आपण पाण्यात ते थोडंसं चमच्याने टाकून घेऊ शकतोय गूळ. जर त्याची अशी खट्ट गोळी झाली तर ते चिक्कीसाठी योग्य प्रमाणात झालेलं आहे. आता गूळ मेल्ट झालेला आहे चांगला बऱ्यापैकी, त्यामुळे मी त्याच्यात ते 2 वाटी कूट टाकायला चालू केलं आहे. जर तुम्ही अशा प्रमाणात जर चिक्की बनवली तर हे एकदम अचूक प्रमाण आहे, जे पहिल्यांदा जरी बनवून बघायचं असेल तरी अजिबात चुकणार नाही. आणि माझ्या रेसिपी पण अशाच असतात ज्या अचूक प्रमाणात असतात. तुम्ही डोळे झाकून जरी माझ्या दाखवलेल्या प्रमाणात कुठली पण रेसिपी केली तरी ती एकदम अचूक प्रमाणावर होणार आहे. तर तुम्ही बघू शकताय राहिलेलं कूट पण मी टाकून घेतलेलं आहे आणि ते सर्व एकजीव करून घ्यायचं. जास्त वेळ पण कढईत ठेवायचं नाही, कारण ते कडक व्हायला चालू होतं. जशी आपली चिक्की कडक होणार आहे एकदम तशीच. आता ह्याचा जर आपण पोळपाटाला तूप लावून जरी त्याच्यावरती गोळा टाकला तरी पण बेलण्याने लाटता येतो, पण मी ताटाला तूप लावून त्याच्यात पाण्याचा हात घेऊन हे थापून घेणार आहे सगळं.
पोळतं, त्यामुळं पाण्याचा हात वाटीत पाणी घेऊन हात घेऊन ते थापून घ्यायचं. आणि ओलं आहे, गरम आहे तोपर्यंत चाकूने फिरकीच्या चमच्याने त्याचे व्यवस्थित काप पाडून घ्यायचे आहेत, कारण वाळल्यानंतर हे सर्व चिक्की वाळल्यानंतर आपल्याला ते काप काढता येत नाही, ते कडक होतं आहे त्यामुळं. तर तुम्ही अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जावा, करून खात जावा, लाईक सबस्क्राईब करत जावा. तुम्ही कॉमेंटमध्ये प्रश्न विचारले तरी मला उत्तरं देता येतात आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला पण मोटिवेशन मिळतं आहे दुसऱ्या रेसिपी करायला. तुम्ही बघू शकताय किती छान काप निघालेत, अजिबात चिकटलेले नाहीत आणि कडक अशी चिक्की तयार झालेली आहे, जी साधारणतः एक महिनाभर टिकते. लहान मुलांना खायला, मोठ्यांना उपवासाला खायला, सकाळी सकाळी मधल्या वेळेत खायला, कधीही खाऊ शकताय तुम्ही. तर तुम्ही अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी लाईक सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा, म्हणजे मला नवीन रेसिपी करायला पण मोटिवेशन मिळतं. आणि हो, रेसिपी बघितल्यानंतर करून खात जावा. मी बनवलेल्या रेसिपी एकदम अचूक प्रमाणात असतात, त्यामुळं ते चुकत नाहीत. बघा किती छान झालेली आहे चिक्की आपली. Thank you.